नमस्कार मित्रांनो, मी Doctor सुदेश दोशी, स्त्री आरोग्य व प्रसूतीशास्त्रतज्ज्ञ, Agraj Hospital, पंढरपूर. आपणासाठी यावेळेस सोनोग्राफीविषयी माहिती घेऊन येत आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपल्या मनात असतो, सोनोग्राफी सुरक्षित आहे का? हो, सोनोग्राफी शंभर टक्के सुरक्षित आहे, कारण सोनोग्राफीमध्ये जे तंत्रज्ञान वापरलं जातं ते आहे ध्वनी लहरींचं तंत्रज्ञान. त्यात कुठलेही एक्सरे, क्ष किरण किंवा कुठलेही बाकीचे उत्सर्जन करणारे हानिकारक कुठलेही रेडिएशन्स नाहीत. त्यामुळे सोनोग्राफी शंभर टक्के सुरक्षित आहे. सोनोग्राफीमधला कलर डॉपलर नावाचा जो भाग असतो तो मात्र खूप जास्त वेळ वापरला तर बाळासाठी असुरक्षित होऊ शकतो, परंतु इतर वेळेस सोनोग्राफी सुरक्षित आहे. सोनोग्राफीमुळं लोकांचं म्हणणं आहे, खूप वेळा सोनोग्राफी केली तर माझ्या बाळाला काही नुकसान होईल का? नाही. सोनोग्राफी ही कितीही वेळा केली तरी बाळाला कुठलंही नुकसान होत नाही. वारंवार सोनोग्राफी केल्यामुळं गर्भपात होतो का? नाही. वारंवार सोनोग्राफी केल्यामुळं गर्भपात होत नाही, गर्भात कुठलंही व्यंग तयार होत नाही. सोनोग्राफी कशी करतात? विशेषतः गरोदर स्त्रियांची सोनोग्राफी जी असती ती पोटावरून किंवा योनिमार्गावाटे असे दोन्ही बाजूने करता येते. पहिल्या तीन महिन्यातली सोनोग्राफी ही विशेषतः आतील भागातनं केली जाते, जेणेकरून आपल्याला गर्भ जवळून बघता येतो, गर्भाचे ठोके व्यवस्थित दिसतात आणि गर्भाची इतर माहिती चांगल्या पद्धतीने दिसू शकते. सर्वसाधारणपणे पाचव्या महिन्यापासून नंतर आठव्या नवव्या महिन्यापर्यंत सोनोग्राफी ही पोटावरून केली जाते. काही विशिष्ट वेळेला गर्भमुखाची लांबी मोजायची असेल तर आतून सोनोग्राफीसुद्धा केली जाऊ शकते. सोनोग्राफी केल्यावर केव्हा केव्हा करायची? बऱ्याच रुग्णांचं असं म्हणणं असतं की Doctor, मी आत्ताच सोनोग्राफी केली, परत कशाला? तर सर्वसाधारणपणे ठोकताळा असा आहे की गरोदर स्त्रियांसाठी सोनोग्राफी ही गरोदरपणाच्या कालावधीमध्ये चार किंवा पाच वेळेला केली जाते. पहिली सोनोग्राफी सात ते दहा आठवड्यामध्ये पहिली केली जाते, त्याच्यामध्ये गर्भ किती दिवस आपल्याला कळतो. त्यानंतरची सोनोग्राफी अकरा ते चौदा आठवड्यात केली जाते, ज्याला N T N B scan असं म्हणतात. त्यानंतरची मोठी सोनोग्राफी ज्याला ॲनॉमली स्कॅन म्हणतात, म्हणजे बाळातली व्यंग समजतात, ती सोनोग्राफी अठरा ते बावीस आठवड्यात करतात. चोवीस ते सव्वीस आठवड्याच्या आसपास टू डी एको म्हणजे बाळाच्या हृदयातल्या गोष्टी कळण्यासाठी केली जाते. आणि साधारण बत्तीस आठवड्याच्या आसपास ग्रोथ स्कॅन म्हणजे बाळाची वाढ व्यवस्थित होते किंवा नाही हे बघण्यासाठी सोनोग्राफी केली जाते. अशी ढोबळमानाने चार ते पाच वेळा सोनोग्राफी करावी लागते. प्रत्येक वेळेला सोनोग्राफीमध्ये मिळणारी माहिती वेगळी असते, म्हणून ती जास्त वेळेला करावी लागते. हे सोडून कधीकधी बाळामध्ये काही अडचणी असल्यास, बाळाची वाढ कमी असल्यास, बाळाभोवतीचं पाणी कमी होत असेल तर सोनोग्राफी यापेक्षा अधिक वेळेला वारंवार करावी लागू शकते. विशेषतः शेवटच्या दोन महिन्यात बाळाची वाढ कमी असेल तर कधीकधी दर आठवड्याला किंवा आठवड्यातून दोन वेळासुद्धा सोनोग्राफी करावी लागते. धन्यवाद.